नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हा अध्यक्षांसह अनेक पदाधिकाऱ्यांचे राजीनामे, वरिष्ठ पदाधिकारी अन्याय करत असल्याचा आरोप. आरपीआय आंबेडकर गटामध्ये प्रवेश. अहमदनगर वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हा अध्यक्ष निलेश गायकवाड यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राजीनामा देऊन दीपक भाऊ निकाळजे यांच्या उपस्थितीत आरपीआय आंबेडकर गटामध्ये प्रवेश करून अहमदनगर दक्षिण जिल्हा अध्यक्षपदी निलेश गायकवाड व महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख संतोष गलांडे यांची निवड करून नियुक्तीचे पत्र देण्यात आले. यावेळी सचिन घोडके, आबासाहेब रामफळे, अशोक मोरे, नाना सांगळे, आरपीआय आंबेडकर गटाचे युवक शहर अध्यक्ष संदीप वाघमारे, उत्तर जिल्हा अध्यक्ष अमोल शिंदे, प्रसाद भिवसने, फरीद इनामदार, नितीन जावळे, भगवान गजरमाळ, युवराज शिंदे, अविनाश चव्हाण, अजित भोसले, अतिक कुरेशी, अमोल भोसले, अक्षय चव्हाण, रघुनाथ चव्हाण, प्रशील कांबळे, भूषण दिवसने, जीवन कांबळे, विलास कांबळे, शरद काळे, गणेश भोसले, बाळासाहेब नेहुल, अकिल पठाण आदीसह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये निलेश गायकवाड म्हणाले की सदर वंचित बहुजन युवा आघाडीमध्ये राजीनामा देण्यामागे अनेक कारणे आहेत, पण त्यातील महत्त्वाचे कारण म्हणजे पक्षातील वरिष्ठ पदाधिकारी म्हणजे राज्य उपाध्यक्ष किसन चव्हाण व अरुण जाधव हे दोघे बौद्ध समाजातील काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर अन्याय करत आहेत, त्यामुळे पक्षाची वाढ होत नाही. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना चुकीची माहिती देऊन कायम गैरसमज निर्माण करत आहेत. काही दिवसापूर्वी ओबीसी आरक्षणासाठी राज्यात यात्रा काढण्यात आली होती. ही यात्रा जामखेड तालुक्यातील चोंडी येथे आली होती. त्यावेळी कर्जत तालुक्यातील सर्व पदाधिकारी स्टेजवर असताना देखील अरुण जाधव यांनी एकाही पदाधिकाऱ्यांचे नाव घेतले नाही व त्यांनी मुद्दाम नाव टाळले आहे. असे प्रकार अनेकदा झाले आहेत. कायम कार्यकर्त्यांचा होणाऱ्या अपमानाला कंटाळून राजीनामा दिला आहे व झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील किसन चव्हाण व अरुण जाधव यांनी पक्षाची फसवणूक केली. या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर होत असताना जिल्हा अध्यक्ष असून काहीच करू शकलो नाही. खरं तर त्याच वेळी मी राजीनामा देणार होतो, पण लोकसभा निवडणुकीवर परिणाम होऊ नये म्हणून यावेळी राजीनामा दिला नाही. परंतु आता माझी व माझ्या कार्यकर्त्यांची घुसमट होत असल्याने राजीनामा देण्याचा निर्णय घेतला. 10 ऑगस्ट 2024 रोजी प्रदेश अध्यक्ष निलेश शिवकर्मा यांना पाठवला व जिल्ह्यातील या दोन नेत्यांच्या त्रासाला कंटाळून हा राजीनामा दिला आहे. यामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व इतर कुठल्याही नेत्याबाबत काही तक्रार नसल्याचे सांगितले व राजीनामा दिल्यावर जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यावर पुढील राजकीय सामाजिक कार्य हे आंबेडकरी चळवळीतील पक्षातच करण्याचा निर्णय झाला असून त्या अनुषंगाने आरपीआय आंबेडकर पक्षात दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश करून प्रवेश करत आहेत. अहमदनगर दक्षिण जिल्हा अध्यक्षपदी नियुक्तीचे पत्र देण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले व वंचित बहुजन आघाडीला राजीनामा देऊन आता आरपीआय आंबेडकरी पक्षामध्ये सामाजिक कार्य करून पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार असल्याची भावना पत्रकार परिषदेमध्ये निलेश गायकवाड यांनी व्यक्त केली.
शांतीचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आदी सर्वच महापुरुषांना, महामात्यांना मी इथे वंदन करतो. आज या ठिकाणी आपल्या सर्वांना जसं की अगोदरच आम्ही पूर्वसूचित केलेलं आहे की मी निलेश गायकवाड माझ्या वंचित बहुजन युवक आघाडी जिल्हाध्यक्ष दक्षिण या पदाचा मी 10 तारखेला राजीनामा दिलेला आहे आणि ते आज आम्ही जाहीर करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. ते जाहीर करत असताना राजीनामा दिलाय त्याची कारणे बरीच आहेत, त्या कारणांवरही थोडा उजेड टाकणं गरजेचं आहे. आज आम्ही राजीनामा देत असताना किंवा पक्षातून बाहेर जात असताना मनामध्ये एक खंत घेऊन जातोय. आम्ही पक्षातून बाहेर जात असताना आम्ही केलेल्या कामाची आम्हाला पावती तशी भेटायला पाहिजे होती किंवा बाळासाहेबांपर्यंत आमचं काम जायला होतं, पण आतापर्यंत किंवा आज काय असं काही झालेलं नाहीये. या उलट आमचाच अपप्रचार करून पक्षाला कशी हानी झाली हे दाखवण्याचं काम राज्याच्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. राज्याचे पदाधिकारी म्हणजे मी उघड उघड इथे त्या लोकांची नावं तुमच्या समोर जाहीर करतो. किसन चव्हाण असतील, अरुण जाधव असतील, या दोन लोकांनी पक्षाला कशी हानी पोहोचवता येईल किंवा पक्षाचं खच्चीकरण कसं करता येईल आणि आमच्यासारख्या नवनवीन उभारी घेणारे बौद्ध असतील, दलित असतील, हे जो कोणी नवीन नेतृत्व करू पाहते त्यांना कसं मागे खेचता येईल या गोष्टीचा पुरेपूर त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि ते असंही आपण म्हणू शकतो की कुठेतरी आंबेडकरी चळवळीसाठी ते घातक आहे. मी बौद्ध समाजातून येतो म्हणून मला टार्गेट करायचं आणि कुठेतरी आमचं मनोबल खालावलं पाहिजे किंवा आमचं मनाने आम्ही खचलो पाहिजे आणि मग आमच्या हातून काहीतरी चुकीचं दुष्कृत्य होऊन पक्षाने आमच्यावर कारवाई करावी अशी त्या लोकांची मानसिकता होती. परंतु असं न होता मी आता बोलताना असं म्हटलं की आमचं मनोबल खचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तर मी तुम्हाला एक उदाहरण इथे सांगू इच्छितो. एका गोष्टीचा दाखला मला द्यायचा आहे. असे आमच्या बरोबर भरपूर काही षडयंत्र रचले गेले, आमच्या विरोधात बोलले गेलं, आमच्या विरोधात कामही केलं गेलं, आमच्या विरोधात लोकांनाही उभं केलं गेलं की आम्ही चुकीचे कसे आहोत हे दाखवण्यासाठी. मागील 15 दिवसापूर्वी मला पदावरून हटवण्यासाठी कर्जत या ठिकाणी माझ्या विरोधात सह्या घेतल्या गेल्या. ही अतिशय निंदनीय बाब आहे. ज्या लोकांनी सह्या केला ती लोक माझ्या बरोबर आहेत. तुम्ही कधीही मला विचारावं, मी त्या गोष्टीचा प्रूफ द्यायला आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना कधीही तयार आहोत. बरं, हे घडत असताना आम्हालाही लक्षात येत होतं की आमचं काम चांगलं आहे, ती काही ऍक्शन आमच्यावर होणार नाही. पण असं घडत असताना अतिक भाई, असं घडत असताना मागील आठवड्यामध्ये 30 तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जामखेड तालुक्यामध्ये चौंडी गाव आहे, त्या चौंडी गावात आले असता जाणीवपूर्वक तिथे फक्त चारच खुर्च्या ठेवण्यात आल्या. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर येत आहेत. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर म्हणजे छोटा मोठा नेता नाही. आज राष्ट्रपती म्हणा किंवा तुमचं पंतप्रधान पद असेल, ते पायदळी तुडवण्याची ताकद श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांमध्ये आहे. आणि असं असताना त्यांच्या सभेला तुम्ही चारच, फक्त चार खुर्च्या ठेवता. त्याचं कारण असं आहे, पाचवी खुर्ची जर ठेवली तर मग कदाचित निलेश गायकवाड त्या खुर्चीवर बसेल. सहावी खुर्ची जर ठेवली तर आमच्या राज्याचे उपाध्यक्ष, उत्तरेचे उपाध्यक्ष संतोष बापू गलांडे, जे की त्यांनी 9 तारखेला राजीनामा सुपूर्द केलेला आहे पक्षाकडे. मग ही लोक जर दोन खुर्च्या वाढवल्या तर ही लोक त्या खुर्चीवर बसतील आणि हे जर बसले तर कुठंतरी परत यांचं नाव लौकिक होईल, कुठंतरी यांचंही नाव गणल्या जाईल. म्हणून अक्षरशः आम्हाला तिथे ताडपत्रीवर बसवण्यात आलं. आम्ही आमचं सौभाग्य समजतो की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पायथ्याशी आम्हाला बसायला मिळालं. आम्ही त्याच्यामध्ये काही आम्हाला वाईट वाटलेलं नाहीये. आम्ही त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. खंत अशी आहे की दुसऱ्या दिवशी जे काही वर्तमानपत्रामधून, प्रेसमधून ज्या काही बातम्या आल्या, त्या बातम्यांमध्ये विलास साहेब, मी अक्षरशः क्लिअरली असं दिसतोय, साहेबांसमोर मी आहे, त्या वृत्तपत्रामध्ये माझा फोटो दिसतोय आणि माझा फोटो दिसत असताना त्या बातमीमध्ये माझं नाव येत नाही. बरं ठीक आहे, माझं नाव आलं नाही, आमचे उत्तरेचे उपाध्यक्ष आहेत, त्यांचंही नाव त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक टाळण्यात आलेलं. आणि असं असताना माझं नाहीये, संतोष बापूंचं नाव नाहीये, माझे जिल्ह्याचे उपाध्यक्ष होते सचिन घोडके असतील, त्याच्यानंतर नानाभाऊ सांगळे होते माझ्याबरोबर, आधी कर्जत तालुक्याचे तालुकाध्यक्ष पोपट शेटे, कर्जत तालुक्याचे युवक आघाडीचे तालुकाध्यक्ष पप्पू चव्हाण हे देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच शहराचे शहराध्यक्ष राहुल पोळ देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. परंतु हे असं असताना आमचं नेतृत्व पुढे येऊ नये किंवा आमची नावं आल्यानंतर त्यांना काहीतरी या येत्या इलेक्शनमध्ये त्यांना जे काही अवगत करून घ्यायचंय किंवा जे काही त्यांना राजकीय पक्षांशी हात मिळवणी करायची ते आम्ही करून देणार नाही. आणि हा रोष फक्त आमचा उघड उघड किसन चव्हाण, अरुण जाधव यांच्यावर आहे. आम्ही आजही म्हणतो आणि उद्याही म्हणणार, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आमच्यासाठी कालही देव होते आणि उद्याही असणार आहे. आम्हाला पक्षाशी आणि बाळासाहेबांशी कुठलंही दुमत नाहीये, आमचा मतभेद नाहीये. उलट या उलट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने आम्हाला इथून मागे पक्षामध्ये काम करण्याची जिम्मेदारी मिळाली आणि हे करत असताना मी युवक आघाडीचा जिल्हाध्यक्ष अहमदनगर दक्षिण या पदावर मी माझं पद भूषवलेलं आहे. पण आज अशी परिस्थिती आलेली आहे की ज्या माणसांच्या हातामध्ये आज बाळासाहेबांनी काही धुरा दिलेली आहे, हे जे काही ग्राउंड रिपोर्ट आहे ही लोक तिथपर्यंत पोहोचू देत नाही आणि चुकीची माहिती तिथे पोहोचवतात. माझ्या प्रेस नोटमध्ये तुम्ही बघालच, लोकसभेलाही असंच प्रकरण घडलं, आम्हाला कुठेही विश्वासात घेण्यात आलं नाही. माझ्याकडे मी त्याचे पुरावे देऊ शकतो. अगदी फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी मी किसन चव्हाण सरांना फोन केला असता 10:30 ते 10:45ला फोन केलाय, सर आपला उमेदवार कोण आहे? 3 वाजता डेडलाईन आहे, 3च्या नंतर आपण फॉर्म भरू शकत नाही, आपला उमेदवार कोण आहे? मी जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष असताना युवक आघाडीचा, मला किसन चव्हाण सर सांगतात की तुम्हाला 12:30च्या नंतर कळेल. अरे जिल्हाध्यक्षाला ही वागणूक द्यावी तुम्ही, आम्हाला फक्त उमेदवाराचं नाव तुम्ही सांगत नाही. आणि अशी तुम्हाला कुठली भीती होती की मला नाव सांगितल्यानंतर निलेश गायकवाड काय करणार आहे त्या गोष्टीचं? आणि असं जर असेल तर मग आम्हाला कुठेतरी लक्षात येते की आम्ही त्या पक्षामध्ये काम करून उपयोगाचं नाही.
आत्ताच आमचे जिल्हाध्यक्ष, युवक जिल्हाध्यक्ष आदरणीय निलेश भाऊ गायकवाड यांनी जी वस्तुस्थिती सांगितली ते अगदी बरोबर आहे की आदरणीय आंबेडकर साहेब, प्रकाश आंबेडकर साहेब असतील किंवा या पक्षाच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर ह्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन अतिशय चांगलं काम करतात. परंतु खाली जे वागणूक जे मिळते खालच्या पदाधिकाऱ्यांना ते थोडीशी विचार करायसारखे आहे. निश्चितच मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टीतनं वरपर्यंत हा मेसेज जाईल. आम्ही तर आता पक्षातनं म्हणजे एक प्रकारचा राजीनामा दिलाय. मी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष या पदावरती होतो, या पक्षातनं मी आता त्याचा राजीनामाही दिलाय. आता मी आदरणीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षामध्ये संपर्क प्रमुख महाराष्ट्र राज्य या पदावरती साहेबांनी माझी नियुक्ती केली आहे. मी सर्व Republican Party of India Maharashtra राज्य सर्व पदाधिकाऱ्यांचा आभार मानतो की माझ्यासारख्या धनगर समाजाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला किंवा पदाधिकाऱ्याला आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात मोठ्या पदावरती नियुक्ती केली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. कडे बराच वेळा आम्ही तक्रार दिली आहे, लेखी स्वरूपात दिली आहे किंवा वेगवेगळ्या स्वरूपात आम्ही बराच वेळा त्यांना सांगितलेलं, पण याबद्दल सगळ्यांना माहिती आहे. परंतु आता कसं आहे की ते निर्णय हा वरिष्ठांचा आला, आम्ही त्याच्यावरती काही बोलू शकत नाही.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे आणि आमचे सगळेच पदाधिकारी निलेश भाऊ गायकवाड यांना जिल्हाध्यक्ष नियुक्ती केली. दुसरे तसेच संतोष बापू गलांडे यांची पण महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुखपदी निवड केल्याबद्दल मी अहमदनगर जिल्हा RPIA Deepak भाऊ निकाळजे यांचा जिल्हा संपर्क प्रमुख आहे. मी त्याबद्दल, आमची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि सगळ्यांनी मिळून मिसळून काम केलं तर कुठंतरी मोठं नियोजन होतं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि त्यांचे अभिनंदन करतो.
आज पत्रकारच्या माध्यमातून निलेशभाऊ गायकवाड, संतोषजी गलांडे यांची, निलेशभाऊ गायकवाड यांची जिल्हाध्यक्ष पदी निवड झाली. RPI A FR Ambedkar. त्याचप्रमाणे संतोषजी गलांडे यांची महाराष्ट्र राज्य प्रमुख पदी निवड झालीबद्दल संपर्क प्रमुख यांची RPI A Deepak भाऊ निकाळजे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या हाताने त्यांना पत्र सन्मानित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मी मुस्लिम दलितच्या दोन्ही समाजाकडून या ठिकाणी सातत्याने जिल्हाध्यक्ष मुस्लिम दलितचा सारखं त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी अन्याय होऊन त्या त्या ठिकाणी ते पद नसताना देखील त्या ठिकाणी ते सारखं त्या ठिकाणी अन्यायाच्या विरोधात लढलेले. हेच त्यांची गोष्ट म्हणून वरच्या लोकांनी त्यांचं कार्य बघून दीपक भाऊ निकाळजे यांना जिल्हा अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. या ठिकाणी मी जास्त न बोलता मुस्लिम समाज सर्व श्रीगोंदा नगर दक्षिणचा मुस्लिम समाज तुमच्या पाठीशी राहीन अशी गवाही देतो. या ठिकाणी थांबतो. भावी वाटचालच तुम्हाला लाख लाख शुभेच्छा दोघांना.
मी संदीप वाघमारे, युवक शहर अध्यक्ष म्हणून नगर शहरामध्ये काम करतो आहे. Republican Party of India Ambedkar पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या हस्ते भाऊ गायकवाड यांची जिल्हा दक्षिण अध्यक्षपदी निवड झाली व तसेच आमचे उत्तर जिल्हा अध्यक्ष अमोल भाऊ शिंदे यांची पण जिल्हाध्यक्षपदी निवड झाली व सर्व पदाधिकाऱ्यांचे पक्षामध्ये प्रवेश केल्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार. सर्वांना भावी वाटलेल्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय शिवराय.
मी Amol Amrish Shinde, Republican Party of इंडियाचा, Republican Party of India A उत्तरेचा अध्यक्ष म्हणून मी निलेश भाऊ गायकवाड यांना पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय शिवराय.